नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे 4 एप्रिलचा भाग खूपच रोमांचक आणि ड्रामॅटिक असणार आहे. या मालिकेत आता देशमुखाच्या घरी जीवा आणि काव्याची मैत्रीण अनिशा आलेली असते. तिला जीवा व काव्याच्या अगोदरच नात्याबद्दल सगळं माहिती असतं आणि तिला वाटतं की जीवाचं लग्न काव्यासोबत झालं आहे आणि असं समजूनच ती सगळ्यांशी बोलू लागते. नंदिनी तिला म्हणते की तू जीविका आहे ना? ती म्हणते नाही, मी जीविका नाही, अनिशा आहे मी. एवढ्यात जीवा व घरचे सगळेजण तिथेच येतात आणि जीवाला आलेलं बघून ती त्याला कॉंग्रॅच्युलेशन असं म्हणते. तेव्हा जीवा घाबरूनच तिच्याकडे बघू लागतो. तेव्हा अनिशा जीवाला म्हणते की हा बुके तुझ्यासाठी नाही, काव्या मॅडमसाठी आणला आहे मी, कारण तुला तर माहीतच आहे ना काव्याला फुलं किती आवडतात. अनिशाच्या तोंडून असे शब्द ऐकून घरचे सगळेच विचारात पडतात आणि जीवाकडे बघू लागतात. घरच्यांना वाटायला लागतं की जीवाला काव्याबद्दल एवढं सगळं कसं काय माहिती, त्याची तर आधी ओळख पण नव्हती. अनिशाच्या तोंडून आता भलतंच काही निघेल की काय या विचाराने जीवा घाबरू लागतो. जीवा तिला गप्प बस असं म्हणतो, खुणवत असतो, पण अनिशाची बडबड मात्र चालूच असते. अनिशा पुढे म्हणते की तू अगोदर काव्याला बोलव, मला बघू दे तर की ती लग्नानंतर कशी दिसते तर. अनिशाच्या अशा बोलण्याने सगळ्या जणांमध्ये गैरसमज निर्माण व्हायला लागतो. नंदिनी आणि सगळेजण वेगळ्याच नजरेने जीवाकडे बघू लागतात. आता अनिशाच्या येण्याने जीवा व काव्याच्या अगोदरचं प्रेम प्रकरण घरच्यासमोर उघडं होईल का हे बघणं खूपच रंजक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.